Yes, hello everyone, I am Kajal Dive. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी अगदी इम्पॉर्टंट बातमी जी की आहे शिक्षक भरतीबद्दल. ठीक आहे, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे तो दुसऱ्या टप्प्याचा जो नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे, तुम्हाला तयारीला लागायचं आहे. मॅडम काय आहे तो नवीन जी आर, आम्हाला पटकन झटकन सांगा की शिक्षक भरतीचा जो पवित्र पोर्टल मार्फत जो भरतीचा जो दुसऱ्या टप्प्याबाबत जी जाहिरात आलेली आहे, जो नवीन जी आर आलेला आहे, जो प्रसिद्ध झालेला आहे, नेमकं काय आहे तो, का आम्ही तयारीला लागायचं आहे, नेमकं काय आहे त्याबद्दल आपण इथे आता जाणून घेणार आहोत. सो ते जाणून घेण्याआधी फटाफट तुम्हाला काय करायचं आहे तर लिंकला शेअर करायचं आहे. ठीक आहे, चला सो आता पहिले थोडक्यात आपण पहिले ओपन करून घेऊया. ठीक आहे, बघा पंधरा एक दोन हजार पंचवीस. ठीक आहे, सो बघू शकतात आलेल्या पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी करावयाचा कार्यवाह. ठीक आहे, आता यामध्ये नक्की दिलेला काय आहे ते आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. ठीक आहे, बघा इथे काय दिले, उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची, काय सांगितलेलं आहे, पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आलेली आहे. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे. मात्र दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता शासन निर्णय दहा अकरा दोन हजार बावीस नुसार पुढील कार्यवाही करावीची आहे. सो संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस नुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. काय, प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. सो त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात येणार आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये तुम्ही ते बघू शकता. मिनिट, हा इथे त्यांनी दिलेली आहे की शासन पत्र दहा नऊ दोन हजार चोवीस नुसार दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषदेकडची जी उर्वरित जी दहा टक्के रिक्त पदे पहिल्या फेरीतील अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवार तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इत्यादींबाबत विचारात घेऊन जाहिरात द्यायची आहे. सो त्यानुसार आपणास जो दुसरा टप्पा आहे त्या दुसऱ्या टप्प्यातील जी पदभरती आहे या कार्यालयाचे पत्र तुम्हाला तेरा नऊ दोन हजार चोवीस अन्वये पुढील आवश्यक कार्यवाहीचा सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. सो तसेच इथे तुम्ही बघू शकता की ठीक आहे. सो तुम्ही इथे काय बघू शकतात की तुमची जी पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या जी टप्प्यातील जी पवित्र पोर्टल मार्फत जी दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी करा करावयाच्या कार्यवाहीबाबत तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला इथे काय दिलेली आहे. तर इथे त्यांनी प्राप्त झालेली आहे, त्यांची जी शासनाकडून जे निर्देश आहेत ते प्राप्त झालेले आहेत आणि त्यानुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करायची आहे. ठीक आहे, म्हणजेच आपला मेन याचा हेतू काय आहे, अगदी मेन तुम्ही इथे बघू शकता की दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी करावयाच्या कार्याबाबत. ठीक आहे, आणि यांना प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे पवित्र पोर्टलनुसार जे दुसऱ्या टप्प्यातील बघा दुसऱ्या टप्प्यातील पदभरती करिता शासन निर्णय जे आहे ती पुढील कार्यवाही करायची आहे. सो या शासन जे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. सो तुम्हाला आता अगदी दणक्यात तयारीला लागायचं आहे, अजिबात वेळ वाया घालवायचा नाहीये, जेवढं होईल तेवढं तुम्हाला तयारीला लागायचं आहे. ठीक आहे, सो तुम्ही बघू शकता की त्यासाठी आपली इथे बॅच दिलेली आहे. आपल्या बॅच मध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. टेटची बॅच आहे आपली. ठीक आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. सो तुम्हाला आता नवीन जी आर सुद्धा आलेली आहे, महत्वाची इम्पॉर्टंट माहिती सुद्धा आलेली आहे. तयारीला लागा, तुफान अभ्यास करा, तुफान सिलेक्शन घ्या आणि एक्झाम क्रॅक करा. एक्झाम क्रॅक करण्यासाठी तुम्हाला पूर्ण सपोर्ट असेल आपला. त्यासाठी आपली नवीन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, सर्व विषयासहित पन्नास टक्के ऑफ आहे बॅचवर. सो बॅच मध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. Call करा, ऍडमिशन घ्या. टेस्ट सिरीज, नोट्स, ऍडमिशन जे काय आहे सगळं अवेलेबल आहे. ठीक आहे, सो नक्कीच आता आपण इथे थांबूयात, भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि यस, माझं रोज दुपारी बारा वाजता आपला टेटचा लेक्चर होतो Teachers Factory या चॅनलवर, नक्की तुम्हाला अटेंड करायचे. So bye, thank you so much. Okay, thank you.